नरेंद्र मोदी आणि मालदीवचे राष्ट्राध्यक्ष डॉक्टर मोहम्मद मुइज्जू यांच्यात नवी दिल्लीत परस्पर हिताच्या विविध मुद्द्यांवर द्विपक्षीय चर्चा. दोन्ही देशांमध्ये तीन करारांवर स्वाक्षऱ्या. भारतानं आर्थिक संकटग्रस्त मालदीवला दिलं तीस अब्ज रुपयांचं आर्थिक सहाय्य. मालदीवमध्ये रुपे कार्डच्या व्यवहारांनाही सुरुवात. गेल्या दहा वर्षात नक्षलवादी कारवायांचा आलेख घसरला असल्याचं सांगत दोन हजार सव्वीसपर्यंत देशातून नक्षलवाद समूळ नष्ट होईल, गृहमंत्र्यांचं प्रतिपादन. सरकारचं धोरण आणि विकास कामांमुळे उत्तर गडचिरोली नक्षलमुक्त झालं असून नक्षल भरतीही बंद होणं सरकारचं यश, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. पेरनोड रिकार्ड इंडिया या आशियातल्या सर्वात मोठ्या मॉल्ट डिस्टिलरी आणि मॅच्युरेशन या मद्यनिर्मिती प्रकल्पाची नागपुरात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पायाभरणी. मुंबई मेट्रो तीन मार्गिकेवरील वांद्रे कुर्ला संकुल ते आरे जे व्ही एल आर हा पहिला टप्पा आजपासून प्रवासासाठी खुला. माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात शरद पवार यांच्या उपस्थितीत प्रवेश. मुंबईतल्या नायगाव बीडीडी चाळीचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बीडीडी संकुल असं नामकरण करण्याचा शासन निर्णय जारी. आणि यंदाचा वैद्यकीय क्षेत्रातला नोबेल पुरस्कार अमेरिकन संशोधक व्हिक्टर अँब्रोस आणि गॅरी रुवकुन यांना संयुक्तरित्या जाहीर.